नमस्कार, मी भाऊसाहेब कसबे. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये ज्या लाडक्या बहिणीची ई के वाय सी झाली नसेल अशा लाडक्या बहिणींना काही टेन्शन घ्यायची गरज नाही. याबद्दल पण व्हिडिओ अगोदरच झालेला आहे. आता खूप साऱ्या लाडक्या बहिणीच्या मनामध्ये एक चिंता लागलेली आहे की ई के वाय सी झाली नाही, नोव्हेंबर डिसेंबर हप्ता मिळेल का, असे भरपूर सारे प्रश्न लाडक्या बहिणीला पडलेले आहेत. परंतु ज्या लाडक्या बहिणीने ई के वाय सी केली नसेल अशा लाडक्या बहिणींना पण नोव्हेंबर आणि डिसेंबर हा हप्ता मिळणारच आहे. आणि जानेवारीचा जो काही हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला ई के वाय सी ही करणं बंधनकारक राहणार आहे. आता हे जे दोन हप्ते आहेत हे तुम्हाला ई के वाय सी झाली नसली तरीही मिळणार आहेत, काळजी करू नका. सर्व लाडक्या बहिणीला जो काही हप्ता आहे तो मिळणारच आहे. आता यामध्ये एक मोठी प्रॉब्लेम आहे, काही अंगणवाडी सेविका जे काही डॉक्युमेंट आहेत, जे काही प्रमाणपत्र आहेत ते काही ठिकाणी घेत आहेत आणि काही ठिकाणी घेत नाहीत. ही एक मोठी समस्या निर्माण झालेली आहे लाडक्या बहिणीमध्ये. आता काही लाडक्या बहिणींनी कुठं जायचं, कुठं डॉक्युमेंट सबमिट करायचं, कसं करायचं, अद्यापही भरपूर लाडक्या बहिणी यापासून वंचित आहेत. ज्यांनी डॉक्युमेंट जमा केले नाहीत, अंगणवाडी सेविका डॉक्युमेंट कोणत्या कोणत्या घेत नाहीत, तर अंगणवाडी सेविकांना स्पष्ट सांगा, त्यांनी घेत नसतील तर ग्रामसेवक, गावातले सरपंच त्यांना सांगा, त्यांना बोला, किंवा तुम्ही नगर परिषद तहसील कार्यालयामध्ये जाऊन याबद्दल तक्रार करू शकता. तिथेही तुम्ही फॉर्म सबमिट करू शकता. त्यामध्ये महिला व बालविकास कार्यालय, ते कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही तिथं ते डॉक्युमेंट सबमिट करू शकता. आणि जर अंगणवाडी सेविका हे फॉर्म घेण्यास नकार करत असतील, मना करत असतील तर तिथे त्यांची तक्रार तुम्हीही करू शकता. तर घाबरू नका, जो काही हप्ता आहे तो हप्ता तुम्हालाही मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणी ई के वाय सी केली नसेल अशा लाडक्या बहिणींना तो हप्ता हा मिळणारच आहे. आणि जानेवारीचा जो काही हप्ता आहे तो मिळण्यासाठी तुम्हाला ई के वाय सी ही बंधनकारक राहणार आहे. तुम्हाला त्यावेळेस ई के वाय सी करावंच लागेल. ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नसेल अशा लाडक्या बहिणींना जो काही जानेवारीचा हप्ता आहे तो मिळणार नाही. तर तुम्हाला ई के वाय सी करणं आता हे बंधनकारक आहे. आणि नोव्हेंबर आणि डिसेंबरचा जो काही हप्ता आहे याबद्दल माहिती मिळते की लवकरच म्हणजे एक सतरा तारखेच्या नंतर जे काही वितरण आहे ते सुरू होणार आहे. म्हणजेच नोव्हेंबर आणि डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तो एकत्रित मिळणार आहे अशी माहिती येते. ज्यावेळेस शासन निर्णय शासन निर्णय येईल, ज्यावेळेस जी आर त्यांनी निर्गमित करतील त्यावेळेसच आपल्याला त्या माहितीला खरं धरायचं आहे. जर डिसेंबरमध्ये हप्ता नाही आला तर तुम्हाला जो काही हप्ता आहे तो जानेवारीमध्ये जाऊ शकतो. हे दोन्ही हप्ते एकत्रित मिळू शकतात. सतरा तारखेपासून जे काही वितरण आहे ते सुरू होणार आहे अशी माहिती मिळते. कारण यावर जी आर हा लवकरच येणार आहे अशी माहिती मिळते, परंतु कन्फर्म नाही.
पर मिळू शकतो, डिसेंबरमध्ये हप्ता मिळू शकतो, दोन्ही हप्ते एकत्र मिळू शकतात. तर ज्या लाडक्या बहिणीचे फॉर्म सबमिट झाले असतील, अंगणवाडी सेविका फॉर्म घेत नसतील तर त्यांची तक्रार करा आणि त्यांना स्पष्ट सांगा. ज्यावेळेस शासनाने सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणीचे जे काही फॉर्म आहेत, म्हणजेच मृत्यू प्रमाणपत्र असो किंवा डिवोर्स पेपर असो, ते तुम्हाला अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचे आहेत. शासनाने अगोदरच सांगितलेलं आहे. काही अंगणवाडी सेविकांना माहिती नाही, काही अंगणवाडी सेविका हे फॉर्म घेत आहेत, सबमिट करत आहेत. भरपूर ठिकाणी लाडक्या बहिणीची ई के वाय सी ही होत आहे. लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या आणि जो काही जानेवारीचा हप्ता पाहिजे असेल तर तुम्हाला ई के वाय सी करणं बंधनकारक आहे. आता नोव्हेंबर आणि डिसेंबर हा हप्ता तर तुम्हाला मिळणारच आहे, जर ई के वाय सी झाली नसली तरी मिळणार आहे. ज्यावेळेस फॉर्म सबमिट होईल त्याच्यावरती पडताळणी सुरू होईल आणि नंतर मग तुम्हाला जे काही ई के वाय सी आहे ते सक्सेस होईल आणि जानेवारीचा जो काही हप्ता आहे तो पण तुम्हाला मिळायला सुरुवात होईल. तर अशी एक छोटीशी माहिती होती जे मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.